जय महाराष्ट्र, मी अजिज खान आपल्या NATV india न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
नगरपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे ढाणकी बनत आहे घाणीचे साम्राज्य. शहरात गल्ल्या बोळांमध्ये तसेच मुख्य रस्त्यांवर सुद्धा सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. जागोजागी साचलेल्या घाणीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे साथीच्या आजारांनी डोके वर काढले आहे. नगरपंचायतच्या या ढिसाळ कारभारामुळे मात्र नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहेत. शहरभर घाणीचे साम्राज्य बनले असून मुख्य रस्त्यासह गल्लीबोळांमध्ये जागोजागी कचऱ्यांचे ढिगारे साचलेले आहेत. नाल्या तुंबलेल्या असून घाणपाणी रस्त्यांवरून वाहत आहे. साचलेले कचऱ्यांचे ढिगारे उचलणे, नाली सफाई आणि पाईपलाईन लिकेज काढण्यात नगरपंचायत असमर्थ ठरत आहे. यामुळे डासांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव वाढणार असून आता पावसाळा लागताच शहरात साथीचे रोग वाढण्याची शक्यता वाढली आहे. याबाबत पहिले वृत्तपत्रात ढाणकी येथील शहीद हृदय चौक यामधील नाल्या तुंबलेल्या असून घाणपाणी रस्त्यांवरून वाहत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने तेथील घाण कचरा साफ करण्याची समस्या मांडली असून सुद्धा नगरपंचायत यावर काही न करता गावात घाणीचे साम्राज्य वाढू देत आहे. नगरपंचायत मध्ये कर्मचारी सफाई आणि स्वच्छतेसाठी कार्यरत आहेत. असे असतानाही केवळ प्रशासकीय नियोजनाअभावी ढाणकी दिवसेंदिवस घाणीचे साम्राज्य बनत आहे. Bureau report Ashok Gaikwad, Dhanki.
Audio Jungle. Audio Jungle.